तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
अमन इंग्लिश स्कूलमध्ये उत्साहात गणतंत्र दिन साजरा. नांदुरा येथील अशरफी एज्युकेशन सोसायटी संचलित अमन इंग्लिश स्कूलमध्ये 26 जानेवारी 2025 रोजी गणतंत्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थी, पालक आणि मान्यवरांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. हाजी मुजम्मिल अली खान यांच्या हस्ते ध्वजारोहण. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणाने झाली. संस्थेचे अध्यक्ष हाजी मुजम्मिल अली खान यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शन आणि क्रीडा महोत्सवातील सहभागासाठी प्रमाणपत्रे व शील्ड मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. मान्यवरांचा सहभाग आणि गौरव. कार्यक्रमाचे अध्यक्ष हाजी मुजम्मिल अली खान होते, तर सचिव I. Syed Salimuddin, सदस्य कलीम मंसुरी, मोती मस्जिदचे खतीब अवैस रजा साहब, बिस्मिल्ला खान लाकानिक यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात शिक्षकांचा देखील गौरव करण्यात आला. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजिम सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन जमील सर यांनी मानले. शमशाद परवीन, मसिरा, सबा, सायमा आणि मजहर खान यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. विद्यार्थी आणि शिक्षकांचे योगदान कौतुकास्पद. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि क्रीडा कौशल्यांना वाव मिळाला. पालक आणि शिक्षकांनी शाळेच्या या उपक्रमाचे कौतुक केले. अशा कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो आणि शिक्षणाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो, असे पालकांनी सांगितले.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.